अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru Multistate Cooperative Urban Credit Society Limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे Sadguru Multistate Cooperative Urban Credit Society. केंद्रीय रजिस्टर ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटी, भारत सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला 10% पर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. Sadguru Multistate Cooperative Urban Credit Society Limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क 02489 222577. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Sadguru Multistate Cooperative Urban Credit Society Limited, बाजारतळ, कर्जत.
आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
अरे मानधन नको, आशा गटप्रवर्तक संघटनेचा.
वेतन हवे.
अरे आशा गटप्रवर्तक संघटनेचा मानधन नको.
आशा व गटप्रवर्तक संघटनेचा,
अरे मानधन नको.
वेतन हवे.
आशा गटप्रवर्तक संघटनेचा. अरे आशा गटप्रवर्तक संघटनेचा मानधन नको.
नमस्कार, मी लंका श्रीराम पठाडे, युनियन तालुका अध्यक्ष, आशा व गटप्रवर्तक संघटना. आज 9 जुलै देशव्यापी संप आहे आणि हा आमच्या आशांचा एक लढा आहे की इथून पुढे आमचे पगार व्यवस्थित आणि वेळेला महिन्यावर व्हावं ह्यासाठी आणि आम्हाला पेन्शन लागू व्हावं शासनाची. आशांच्या बऱ्याचशा अडचणी आहेत, त्यासाठी आम्ही हे संघटनेला मोर्चा काढलेला आहे कर्जत पंचायत समिती आणि तहसील. इथून पुढं आशांची कुठलीही अडचण येणार नाही. THO सरांनी पण आम्हाला छान मार्गदर्शन करून BCM काटे मॅडम यांनी पण पगार रात्रीच सगळे आमचे वर्ग केलेले आहेत.
सरकारचा आम्ही आभार मानतो. इथून पुढं आशा ही तळागाळात काम करणारी आशा आहे आणि आशेची दुर्दशा कधी होऊ नये असं शासनाने दखल घ्यावी. आशा एक गाव आणि आरोग्य यातील दुवा आहे आणि गावात जिल्ह्याहून येणाऱ्या सेवा आशा गावापर्यंत पोहोच करते. माता मृत्यू, बालमृत्यू दर आशांनी कमी केलेला आहे आणि आज हा देशव्यापी संप आहे, अख्ख्या भारतात हा संप आहे. आणि आशा, माझ्या आशा ही एक आरोग्याचा दुवा आणि कोविड योद्धा म्हणून नावाजलेली आशा आहे. तिने खरंच कोविड काळात सुद्धा खूप कामं केलेली आहेत आणि अजूनसुद्धा माझी आशा रोज गावात रोज व्हिजिट, प्रत्येक कार्यक्रम असो किंवा दुर्धर आजारी असो किंवा डिलिव्हरी माता असो, प्रत्येक घराच्या घरापर्यंत आशा पोहोचलेली आहे. आशाची एक नवी ओळख निर्माण तिने केलेली आहे. इथून पुढं आमचे तालुका अध्यक्ष मी लंका पठाडे, जिल्हा अध्यक्ष नाजिया पठाण, अजून राज्य secretary Tokekar sir, Sorna Thorat madam, Pansare sir आणि आम्हाला इथं पण काटे मॅडम BCM यांचं सर्वांचं सहकार्य मोलाचं लाभलेलं आहे. आणि इथून पुढं पण आम्हाला संघटनेची ताकद आणि माझ्या सर्व बारडगाव, राशीन, चापडगाव, मिरजगाव आणि कुळधरण ह्या पाचही PSCचा महिलांचा चांगला उत्स्फूर्तपणे सहभाग आहे आणि महिला वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात पण सहभागी होतात, मोर्चा असो कुठं असो. आशांना संघटनेची ताकद काय आहे ही आम्हाला आज ह्या देशव्यापी संपातून कळालेली आहे. आणि आमच्या आशांचे बरेचसे मानधन 6 महिन्यापासून थकीत होतं, ते मानधन शासनाने त्वरित वर्ग केलेलं आहे. शासनाचे मी आभार मानते. धन्यवाद.
मी नाझिया युनुस पठाण, जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. माझ्या तालुक्यामध्ये माझ्या 211 गटप्रवर्तक आशा मिळून एकूण संख्या आहे. तरी आज दिनांक रोजी जे आम्ही संप केलेला आहे ते राज्यव्यापी संप असून आम्ही आज इथं पंचायत समिती इथे उपस्थित आहोत. आणि शासनाकडं आमची अशी मागणी होती की आमचे जे 5 महिन्याचं थकीत मानधन होतं आशांचे, महिनाभर काम करून जे मानधन आम्हाला भेटतो ते वेळेत भेटलेलं नव्हतं. ते मागण्या आमच्या रात्री सरकारने मान्य करून आमच्या खात्यामध्ये वर्ग केलेला आहे. तरी आम्ही शासनाकडून अशी मागणी करतो का आमचे वेतन आम्हाला वेळेत 1 ते 5 तारखेच्या आतमध्ये मिळावं अशी विनंती आहे त्यांना. आणि आम्हाला वेतन नको, आम्हाला मानधन नको, आम्हाला वेतन पाहिजे अशी विनंती आहे. व आशांचे जे नामुष्की होती दरवेळेस पेमेंटसाठी भांडण करायला निघालो, संप करायला निघालो, त्यावेळेस आम्हाला मागून घेतल्यासारखं मानधन घ्यावं लागतंय आम्हाला. त्याच्यामुळं आम्हाला मानधन नको, आम्हाला वेतन पाहिजे अशी विनंती करते आणि थांबते.
मी सारिका सुनील शिंदे, प्राथमिक आरोग्य केंद्र कुळधरण अंतर्गत मी गट प्रवर्तक आहे. आज 9 जुलै रोजी आमच्या सर्व आशाताई आणि आम्ही गट प्रवर्तक यांनी संप पुकारलेला आहे की गेले 6 महिने आम्हाला आमचं जे मानधन होतं ते थकीत होतं.
आणि ज्या वेळेस आम्ही संपाचं हत्यार उपसलं त्यावेळेस शासनाला जाग आली आणि त्यांनी आम्हाला काल मानधन वर्ग केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानतो. परंतु इथून पुढे मात्र शासनाने असं संपाचं हत्यार उपसलं नाही पाहिजे, असं आम्हाला वेळेवर मानधन 1 ते 5 तारखेपर्यंत त्यांनी वर्ग केलं पाहिजे आणि आमच्या आशांची दुर्दशा करू नये. गट प्रवर्तकांना पण आशा सुपरवायझर ही आम्हाला त्यांनी मानसन्मानाने पदवी द्यावी अशी माझी त्यांच्याकडे एक मागणी आहे आणि हा दिली पाहिजे. आणि तसेच आमचं जे आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल आहोत, तर आम्हाला 10 वर्ष झालं, 15 वर्ष झालं की आम्ही कॉन्ट्रॅक्टवरती काम करत आहोत. आम्हाला शासनाच्या सेवेमध्ये त्यांनी आम्हाला सामावून घेतलं पाहिजे आणि आम्हाला मानधन नको आहे, आता आम्हाला वेतन पाहिजे आहे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. Thank you so much.
Rohini Sandeep Navale, PSC Mirajgaon. आमचा आज 9 जुलै रोजी देशव्यापी संप आहे. या संपामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. याआधी आमचे 6 महिन्यापासून थकीत वेतन होते, ते भेटले नाही, त्यामुळे आम्हाला संप करावा लागला. पण आमचे वेतन काल भेटले, त्यामुळे सरकारचे आम्ही आभारी आहोत. बस एवढंच.
संभाजी गदादे, आशा सेविका, राशीन PSCमधून काम करते. माझं शासनाला एवढं एकच सांगणं आहे की आम्ही 15 दिवसापूर्वी एक शासनाला हाक दिली की आम्ही 9 जुलैला संप करणार आहोत. हा संप आम्ही 9 जुलैला मान्य केल्यानंतर शासनाने आम्हाला 8 जुलैला संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत का होईना पण आमचं पेमेंट वर्ग केलं. पण ह्याच्यामध्ये आम्ही इतक्या दिवसापासून काम करत असताना आम्हाला त्यांनी 15 वर्षामध्ये कमीत कमी मानधन नकोच म्हणून आम्ही सांगतो प्रत्येक वेळेस, ज्यावेळेस आमचा मोर्चा असेल त्यावेळेस आम्हाला त्यांनी वेतन द्यावं आणि वेतनमध्ये कमीत कमी आम्हाला 25,000 रुपये वेतन द्यावं आणि जास्तीत जास्त 30,000 रुपये द्यावं. ह्या दोन्हीमधला कुठलाही त्यांनी मान्यता करावी. आणि आशा स्वयंसेविकेची प्रत्येक वेळेस आम्हाला पगाराच्या वेळेस दुर्दशाच होते. ज्यावेळेस आम्हाला पगार पाहिजे, पगार पाहिजे, जे आमचं हक्काचं आहे ते आम्हाला भेटत नाही. ज्यावेळेस आम्ही त्यांना हाक देतो की आम्ही आता संप करणार आहे, मग ते आम्हाला 6-6 महिन्याने आम्हाला पेमेंट करतात. ज्यावेळेस पूर्णपणे आमच्या लेकराबाळांवर आमच्यावर उपासमारीची वेळ येते त्यावेळेस आमचं मानधन ते वर्ग करतात. हे मानधन नसून त्यांनी आम्हाला वेतन द्यावं ही माझी शासनाला खूप कळकळीची विनंती आहे. आणि आमचं मानधन त्यांनी 2021मध्ये वाढवलं होतं, 22, 23, 24, 4 वर्ष झाले कुठलंही मानधनाची वाढ केलेली नाही. तर शासनाने आमच्या मानधनामध्ये वाढ करावी आणि हे मानधन नसून हे वेतन द्यावं ही माझी शासनाला कळकळीची विनंती आहे. जय ज्योती, जय क्रांती.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.